अखेर सोयाबीनची हमी भावाने खरेदी सुरू. खुल्या बाजारातील व्यापाऱ्यांनी देखील सोयाबीनचे बाजारभाव वाढवले. शेतकरी मित्रांनो, राज्यातील ज्या महत्त्वाच्या बाजार समित्या आहे, मग त्या ठिकाणी मलकापूर बाजार समिती असेल, जिंतूर असेल, चिखली असेल, जालना, अकोला, लातूर यासारख्या बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला त्या ठिकाणी आजही सहा हजार रुपयांच्या वरती त्या ठिकाणी दर मिळतोय. शिवाय वाशिमसारखी बाजार समिती आहे, मग वाशिमसारख्या बाजार समितीमध्ये जे काय बियाण्याचं सोयाबीन आहे, आजही बियाण्याच्या सोयाबीनला आठ हजार रुपयांचा सर्वाधिक दर मिळतो. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये सोयाबीनला हमी भावापेक्षा जास्त दर मिळणार हे त्या ठिकाणी नक्की. आता जे काय व्यापारी आहे ते सोयाबीन सोयाबीनचं जो काही प्रोसेसिंग प्लांट आहे त्याला जे सोयाबीन पुरवठा करतात ते व्यापारी त्या ठिकाणी ठिकठिकाणून सोयाबीन खरेदी करत असतात. आता या व्यापाऱ्यांनी देखील सोयाबीनला भाव वाढवायला सुरुवात केली आहे. एकंदरीतच अतिवृष्टीच्या पार्श्वभूमीवरती सोयाबीनच्या उत्पादनामध्ये त्या ठिकाणी तुटवडा निर्माण झाला आहे. एकंदरीतच हा तुटवडा राज्यामध्ये नाही तर देशामध्ये सुद्धा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे. त्यामुळे सोयाबीनची मार्केटमध्ये आवकही त्या ठिकाणी कमी झालेली आहे. यावर्षी त्या ठिकाणी सोयाबीनचं उत्पादन देखील कमी राहणार आहे असं बाजारभाव अभ्यासकांचा अंदाज आहे. त्यामुळे येणाऱ्या दहा ते पंधरा दिवसामध्ये सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी आणखीन कडाडू शकतात असं एकंदरीत चित्र त्या ठिकाणी निर्माण झालं आहे. सोयाबीनची हमीभावाने खरेदी होत असताना एकंदरीत खुल्या बाजारामध्ये आणि बाजार समित्यांमध्ये सोयाबीनला नेमके काय दर राहतात हे पाहणं त्या ठिकाणी महत्त्वाचं ठरणार आहे. शिवाय बाजार समित्यांमध्ये जे व्यापारी सोयाबीनची खरेदी करतात त्यांच्या माध्यमातून असं सांगण्यात येते यावर्षी सोयाबीन नऊ हजार रुपयांचा टप्पा देखील पार करू शकतो. नेमका हा टप्पा सोयाबीन कसा पार करणार, नेमके कोणते घटक यासाठी कारणीभूत ठरणार ते व्हिडिओच्या माध्यमातून आपण त्या ठिकाणी जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत काळजीपूर्वक पाहा आणि चॅनलवरती जर तुम्ही नवीन असाल चॅनल सबस्क्राईब देखील करा. ज्या गोष्टीची शेतकरी अतिशय आतुरतेनं वाट पाहत होते ती गोष्ट अखेर त्या ठिकाणी घडली. लातूर आणि धाराशिव या दोन जिल्ह्यामध्ये सोयाबीनची हमी भावाने खरेदी त्या ठिकाणी आता सुरू झाली आहे. लातूर जिल्ह्यामध्ये पंधरा तर धाराशिव जिल्ह्यामध्ये बत्तीस केंद्रांवरती शनिवारपासून सोयाबीनची हमी भावाने खरेदी सुरू झाली आहे. हमी भावानं सोयाबीन विक्रीसाठी लातूर जिल्ह्यात एकतीस हजार तर धाराशिव जिल्ह्यामध्ये बारा हजार आठशे शेतकऱ्यांनी नोंदणी केली. गेल्या बारा दिवसापासून ही नोंदणी सुरू आहे. ही नोंदणी त्या ठिकाणी डिसेंबर अखेरपर्यंत सुरू होणार आहे. हमीभाव केंद्र सुरू होण्यापूर्वीच भाव वाढल्यानं केंद्रावरती सोयाबीन विक्रीसाठी शेतकरी येणार का असाही प्रश्न त्या ठिकाणी प्रशासनाला सतावत आहे. कारण की बाजार समित्यांमध्ये देखील सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी कडाडले आहेत. यंदा त्या ठिकाणी अतिवृष्टी आणि पुराच्या तावडीतून जे काय सोयाबीन वाचवले शेतकऱ्यांनी याला चांगला भाव देण्यासाठी राज्य सरकारने ही सोयाबीनची हमीभावानं खरेदी त्या ठिकाणी सुरू केली. त्यासाठी ऑनलाईन नोंदणीला सुरुवात देखील झाली आहे आणि नोंदणी त्या ठिकाणी डिसेंबरपर्यंत ही सुरू होणार आहे. अशातच त्या ठिकाणी जे काय खुल्या बाजारातील व्यापारी आहे या व्यापाऱ्यांनी देखील सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी वाढवलेले आहेत. कारण की ही जी काय पाच हजार तीनशे अठ्ठावीस रुपयांना होणारी खरेदी आहे यामुळे शेतकरी जर का खरेदी केंद्रांकडे जर गेला तर त्या ठिकाणी जे काही सोयाबीन प्लांटला सोयाबीन पुरवठा करणारे खुल्या बाजारातील व्यापारी आहेत यांच्याकडे कोणीही त्या ठिकाणी फिरकणार नाही आणि म्हणूनच या व्यापाऱ्यांनी देखील सोयाबीनचे बाजारभाव हे त्या ठिकाणी आता वाढलेले आहेत. एकंदरीतच काय की सोयाबीनचे जे काय बाजारभाव आहे हे त्या ठिकाणी शेहेचाळीसशे ते अठ्ठेचाळीसशे रुपयाच्या दरम्यान त्या ठिकाणी आता पोहोचलेले आहेत.
आणि जो काय म, जे बियाण्याचं सोयाबीन आहे त्याला अजूनही त्या ठिकाणी सहा हजार रुपयांच्या वरती हे दर त्या ठिकाणी टिकून आहेत. हे दर नेमके का टिकलेत, सोयाबीनचे दर हे नेमके का वाढत आहेत, या पाठीमागे त्या ठिकाणी काही कारण आहे. हे कारण देखील आपण त्या ठिकाणी आता जाणून घेणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनला जे काय बाजारभाव वाढले त्याची प्रामुख्याने जी काय कारण आहे ते म्हणजे त्या ठिकाणी घटलेलं उत्पादन आणि सोयाबीन टंचाईचं संकट. आता अतिवृष्टीमुळे त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे. जवळपास हे नुकसान जे पंधरा ते वीस टक्क्यांची त्या ठिकाणी उत्पादनामध्ये घट होण्याची शक्यता असं सोयाबीन प्रोसेसर असोसिएशन ऑफ इंडियानं त्या ठिकाणी सांगितलेलं आहे. शिवाय यावर्षी सोयाबीनचा पेरा देखील कमी आहे आणि सोयाबीनचा पेरा कमी असल्यानं उत्पादन कमी होणं त्या ठिकाणी निश्चित आहे. मराठवाडा आणि विदर्भातील प्रमुख सोयाबीन उत्पादक जिल्ह्यामध्ये पीक पाण्याखाली गेल्यामुळे राज्यात सोयाबीन टंचाईचं संकट या ठिकाणी निर्माण होऊ शकतं. त्यामुळे येणाऱ्या काळात सोयाबीनला हे बाजारभाव वाढण्याची अजूनही शक्यता आहे. बघा, याशिवाय आंतरराष्ट्रीय घडामोडी जर का आपण बघितल्या तर चीन आणि अमेरिकेतील तणाव, जो काय सोयाबीनचा सर्वात मोठा उत्पादक देश आहे तो म्हणजे अमेरिका आणि सोयाबीनचा सर्वात मोठा आयातदार देश आहे चीन, यांच्यामध्ये सध्या त्या ठिकाणी व्यापारी युद्ध ज्याला की आपण ट्रेड वॉर असं म्हणतो त्या ठिकाणी चालू आहे. आता याच्यामध्ये चीनची भूमिका त्या ठिकाणी महत्त्वाची ठरणार आहे. मिळालेल्या माहितीनुसार चीन यंदा अमेरिकेकडून सोयाबीनची मोठी खरेदी करणार आहे आणि त्यामुळं चीन भारताकडून सोयाबीन आयात करणार का याकडे त्या ठिकाणी लक्ष लागलं आहे. असं जर झालं तर सोयाबीनचे दर आतापर्यंतच्या सर्वात उच्चांकी पातळीवर त्या ठिकाणी पोहोचू शकतात. बघा शेतकरी मित्रांनो, सोयाबीनची वाढती मागणी आपण जर का लक्षात जर घेतली तर त्या ठिकाणी यावर्षी सोयाबीनचं उत्पादन देखील त्या ठिकाणी कमी होण्याची शक्यता आहे. पोल्ट्री उद्योगासाठी सोयाबीनला ही त्या ठिकाणी मोठ्या प्रमाणात मागणी असते. देशात आणि परदेशात सोयाबीनचा वापर मुख्यत्वे करून पोल्ट्री उद्योग याशिवाय पशुपालकांसाठी त्या ठिकाणी खाद्य म्हणून त्या ठिकाणी केला जातो. त्यामुळे सध्या पोल्ट्री उद्योगाकडून सोयाबीनला चांगली मागणी आहे. सोयाबीन गाळप त्या ठिकाणी कमी होणार आहे, त्यामुळे सोयाबीनचं उत्पादन देखील कमी होणार आहे. त्यामुळे सोयाबीनचे भाव वाढतील आणि याचा थेट परिणाम सोयाबीनच्या दरावरती होऊन भाव कडाडतील असा अंदाज बाजारभाव अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बघा शेतकरी मित्रांनो, याशिवाय ही जी काय हमीभावानं खरेदी सुरू आहे त्यामुळं हमीभावाने एकंदरीतच खरेदी सुरू झाल्यानंतर आता पंधरा तारखेपासून खरेदी सुरू झाली आहे. त्यामुळे बऱ्याचशा प्रमाणात शेतकरी ही हमीभावानं सोयाबीन विकू शकतील आणि त्यामुळं नंतरच्या काळामध्ये त्या ठिकाणी जे काय खुल्या बाजारातील सोयाबीन आहे त्या सोयाबीनचे दर हे त्या ठिकाणी वाढतील आणि ते वाढलेतच. त्यामुळं सोयाबीनला आता सध्या जर का आपण बघितलं तर त्या ठिकाणी चार हजार आठशे ते चार हजार नऊशे रुपयापर्यंतचा भाव त्या ठिकाणी सध्याला मिळतोय. बघा शेतकरी मित्रांनो, त्यामुळे तुम्ही जर का शे सोयाबीन उत्पादक शेतकरी असाल तर तुमच्यासाठी त्या ठिकाणी ज्या शेतकऱ्यांकडे सोयाबीनचा अजूनही साठा शिल्लक आहे किंवा ज्या शेतकऱ्यांचं सोयाबीन अजूनही त्या ठिकाणी मार्केटमध्ये आणायचं राहिले, जे शेतकरी भाववाढीची अपेक्षा करतात त्या शेतकऱ्यांसाठी त्या ठिकाणी तुम्ही जर का रोजचे बाजारभाव जर रोज बघितले तर तुम्हाला सोयाबीन विक्रीचा अंदाज हा त्या ठिकाणी येऊन जाईल. परंतु सध्याची जी काय टंचाई आणि आंतरराष्ट्रीय मागणी त्या ठिकाणी लक्षात घेता भविष्यातील दर वाढीने वा दर वाढल्याला त्या ठिकाणी मोठी शक्यता आहे. त्यामुळे रोजच्या बाजारभाव पाहून तुम्ही जर का योग्य वेळी सोयाबीन विक्रीचा निर्णय जर घेतला तर शेतकऱ्याला, सोयाबीन उत्पादक शेतकऱ्याला हे त्या ठिकाणी चांगले दिवस येतील नवे नवे, तर त्या ठिकाणी जे काय पिवळं सोनं आहे हे त्या ठिकाणी चकाकल्याशिवाय राहणार नाही.